गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डब्ल्यू अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आलेल्या न्यू अपडेटनुसार नाशिक महानगरपालिकेमध्ये जी भरती होणार आहे येणाऱ्या काही दिवसामध्ये, जी बिंदू नामावली गट क आणि गट ड पदाकरिता बिंदू शासनाकडून बिंदू नामावली तयार झालेली आहे, मान्यता दिलेली आहे. नेमकी या व्हिडिओमध्ये जाहिरात कधी येणार आहे, कोणत्या पदाकरिता राहणार आहे, कोणत्या पदाकरिता मंजुरी मिळालेली आहे, परीक्षा कधी होणार आहे, कोणत्या कंपनीमार्फत घेतली जाणार आहे, सर्व बाबीची या व्हिडिओमध्ये मी माहिती देणार आहे. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्या अगोदर विविध महानगरपालिका जसं की कल्याण डोंबिवलीची जाहिरात आलेली आहे चारशे नव्वद पदाची किंवा डी एम आर भरती असेल, यामध्ये वेगवेगळ्या पदाकरिता बॅचेस तांत्रिक विषयाचे स्टार्ट झालेले आहेत. यामध्ये बघू शकता आपण G N M staff nurse असेल, प्रयोगशाळा सहाय्यक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, औषध निर्माण अधिकारी, G N M, A N M असेल, एम पी डब्ल्यू, या सर्व बॅचेस किंवा सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये जी आरोग्य विभागाअंतर्गत महानगरपालिका असेल त्यामध्ये जे पद निघतात, आरोग्य सहाय्यक, आरोग्य निरीक्षक, आरोग्य पर्यवेक्षक, A N M, G N M, S I या सर्व तांत्रिक विषयाचे बॅचेस अवेलेबल आहेत. यामध्ये तुम्हाला काय काय दिलं जाणार आहे बॅचच्या वैशिष्ट्यामध्ये, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असणार आहे, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव करून घेतला जाणार आहे, टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे, डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास आणि लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात. तर याकरिता आपण eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. बाकीची इन्फॉर्मेशन इन डिटेल तुम्हाला दिली जाणार आहे. ओके, आता जास्त वेळ न घेता जे अपडेट आलेले आहे त्याविषयी आपण बघणार आहोत. थोडंसं गांभीर्य दिसेल पण तुम्ही सांगेल, महापालिकेमध्ये एकशे चाळीस तांत्रिक पदाच्या भरतीचा मार्ग मोकळा झालेला आहे. यामध्ये अजून कोणत्या पदाकरिता जाहिरात येणार आहे, मनीषा खत्री मॅडम आहेत आयुक्त महानगर नाशिक मनपाच्या. यामध्ये कोरोना महापालिकेच्या अग्निशामक विभागातील तीनशे अठ्ठेचाळीस त्या ठिकाणी दिलेले आहे तीनशे अठ्ठेचाळीस, तसेच आरोग्य व वैद्यकीय विभागातील तीनशे अठ्ठावन्न असे एकूण चार सातशे सहा पदासाठी भरतीसाठी मंजुरी देण्यात आली होती. परंतु पस्तीस टक्के आस्थापना खर्चाची डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत अटही शिथिल करण्यात आली होती, परंतु बिंदू नामावली मंजूर नव्हती, त्यामुळे आता या विभागातही मंजूर नव्हती, परंतु आता या विभागातही भरती होणार आहे. त्यासाठी शासनाकडे नव्याने प्रस्ताव सादर करण्यात आलेला आहे असं म्हणतायत. राज्य शासनाने नाशिकसाठी प्रलंबित बिंदू नामावली मंजूर केली आहे, त्यामुळे पहिल्या टप्प्यात तत्काळ आवश्यक असणारे एकशे चाळीस पद भरली जाणार आहेत. भरती प्रक्रिया राबवू आणि उरलेल्या पदाकरिता मान्यता मिळाली. म्हणजे अग्निशामक आणि वैद्यकीय विभागामध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे A N M, J N M, staff nurse, M P W, S I यांचं प्रयोगशाळा तंत्रज्ञ असेल, लिपिक असेल, या सर्व पदांकरिता सेकंड दुसऱ्या टप्प्यामध्ये पदभरती होणार आहे. तर शासनाकडून सुधारित बिंदू नामावली मंजूर झालेली आहे. सिंहस्थानाच्या पार्श्वभूमीवर हा दिलासा मिळालेला आहे. काय सांगितलेलं आहे बघा, आदिवासी जिल्ह्यातील नोकर भरती संदर्भात पेसा कायद्यानुसार शासनाने बिंदू नामावली मंजूर केली आहे. त्यामुळे महापालिकेच्या मंजूर असलेल्या एकशे चाळीस तांत्रिक पदांच्या भरतीचा मार्ग मोकळा झालेला आहे. तांत्रिक पदामध्ये उपअभियंता स्थापत्य, उपअभियंता यांत्रिकी, उपअभियंता विद्युत, उपअभियंता ॲटो, सहाय्यक अभियंता वाहतूक, सहाय्यक अभियंता विद्युत, कनिष्ठ अभियंता विद्युत, सहाय्यक अभियंता स्थापत्य, कनिष्ठ अभियंता स्थापत्य, सहाय्यक अभियंता यांत्रिकी, कनिष्ठ अभियंताचे नऊ आहेत, यांत्रिकी कनिष्ठ अभियंता वाहतूक, सहाय्यक अभियंताचे अठ्ठावीस जागा आहेत, सहाय्यक कनिष्ठ अभियंता अठ्ठावीस पद आहेत स्थापत्यचे आणि चार पद आहेत सहाय्यक कनिष्ठ अभियंता विद्युतचे. म्हणजे असे एकंदरीत तांत्रिक जे पद आहेत त्याचे एकशे चाळीस पदा पदभरतीकरिता लवकरच जाहिरात प्राप्त होणार, जाहिरात निघणार आहे. त्याकरिता टी सी एस कंपनीशी यांनी करार केलेला आहे. टी सी एस कंपनीमार्फत ही परीक्षा कंडक्ट केली जाणार आहे. अजून काय सांगितलेलं आहे यामध्ये बघा. आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर महापालिकेला दिलासा मिळाला, त्यामुळे अशी माहिती मनीषा खत्री यांनी दिलेली आहे. मनुष्यबळाअभावी अनेक अडचणींचा त्यांना समस्यांचा सामना करावा लागत आहे. तर यासोबतच मागणीनुसार महापालिकेतील अग्निशामक विभाग असेल किंवा वैद्यकीय विभाग असेल, आरोग्य विभागामधील जे पदभरती करायची आहे त्यामध्ये साडेसहाशेहून अधिक जागा रिक्त आहेत. त्या आस्थापना खर्चाची पस्तीस टक्केची अट शिथिल करण्या करत वर्षभरामध्ये हे पद भरण्याची राबवण्याचे निर्देश दिलेले होते. मात्र शासनाने एका वर्षाची अट संपुष्टात असल्याने गेल्या दोन वर्षापासून भरती लटकली होती. त्यावर नाशिक महानगरपालिकेने औरंगाबाद महानगरपालिकेच्या धर्तीवर म्हणजे छत्रपती संभाजी महानगरपालिकेच्या धर्तीवर नाशिक महानगरपालिकेची भरती प्रक्रिया राबवण्यासाठी मुदतवाढ मिळावी अशी मागणी केली होती. त्यासाठी चार ते पाच वेळा आयुक्तामार्फत पत्र प्रपंच झाला. मात्र लोकसभा आणि त्यानंतर विधानसभेच्या निवडणुका आल्या, आचारसंहितेमुळे ही प्रक्रिया होऊ शकली नाही. त्यानंतर सिंहस्थ कुंभमेळा होणार आहे नाशिकमध्ये. तोंडावर महापालिकेच्या विकास विभागाचे चार फेब्रुवारीला पत्र प्राप्त झाले. त्यानंतर विविध विभागातील सरळ सेवेने पदे भरण्याकरिता पस्तीस टक्के मर्याद मर्यादेची अट शिथिल करण्यात आलेली आहे. त्यामुळे शासनाच्या पत्रामुळे मनपाच्या नोकर भरतीचे दरवाजे खुले झालेले आहेत. नव्या आदेशात भरती भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे आणि ह्याची जाहिरात पण लवकरच प्रसिद्ध होणार आहे असं त्यांनी यामध्ये नमूद केलेलं आहे. मनीषा खत्री मॅडम आहेत, आयुक्त आहेत नाशिक मनपाच्या. तर त्यासोबत तुम्हाला मी म्हटल्याप्रमाणे नाशिक मनपाचं करिता पण आपण बॅच घेणार आहोत, ज्या वेगवेगळ्या पदांकरिता त्यामध्ये जाहिरात येणार आहे. टेक्निकल असेल, नॉन टेक्निकल, दुसऱ्या पण बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत. तुम्हाला कोणतीही बॅच जॉईन करायची असेल तर eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती कॉल करायचा आहे. टेक्निकल विषयासहित हे बॅच असणार आहे. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा. ओके, धन्यवाद सर्वांचे.